नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, आज आपण आलो होतो का खरबूज प्लॉटवर. प्रगतशील शेतकरी जे आहेत त्यांच्याशी आपण पहिल्यांदा परिचय घेऊया. सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव मंगेश अशोक सावतकर, राहणार ल्यारी, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
आणि आपला मोबाईल नंबर सांगा सर.
9657726985.
सर, आपण एक कलिंगड आणि खरबूज हे जे दोन पिकं आहेत, याच्या आपल्याला पिकाचा किती वर्षापासूनचा अनुभव आहे सर?
मला 7 वर्षाचा अनुभव आहे. मी सतत खरबूज आणि टरबूज हे दोनच पिकं घेत असतो. माझे मेजर पिकं हे दोनच आहेत.
सरांना चांगला असा जॉब होता. सर टीचर म्हणून यांची ओळख आहे. एवढा चांगला व्यवस्थित असा जॉब सोडून शेतीकडे वळले. सरांना प्रगतशील अतिशय शास्त्रीयदृष्ट्या शेती करण्यात खूप रुची आहे. आमच्या तालुका जे आहे, हदगाव तालुक्यामध्ये खरबूज आणि कलिंगड या पिकामध्ये त्यांना किंग म्हणून असं ओळखले जाते. हंगाम कुठलाही असो, पावसाळी असो, हिवाळी असो किंवा उन्हाळी असो, अशा तिन्ही हंगामामध्ये दर्जेदार असं त्यांनी उत्पादन घेण्यामध्ये पटाईत आहेत. आता या वेळेचं जर आपण कलिंगड म्हणजे यावर्षीचं वातावरण अतिशय बिकट थोडंसं झालं, तर या व्यवस्थापन जे आपण करतात त्याचा थोडंसं आपल्याला मार्गदर्शन कुणाचं मिळाले दुकानदाराकडून?
सुखकर्ता कृषी सेवा केंद्र कोळगाव यांच्यामार्फत मला अतिशय चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन मिळालेलं आहे.
बरं, आपल्याला कमी खर्चामध्ये चांगल्या प्रकारे प्लॉट मेंटेन करण्यामध्ये मदत झाली का सुखकर्ताची?
100%, 101%.
चांगली मदत झाली. बरं, आता आपण याच्यामध्ये एक या प्लॉटची जे हे आहे म्हणजे आता यावेळेस भरपूर थंडी पडली आणि खरबूज पिकाला एवढी थंडी सहन होत नाही, तर याच्यामध्ये आपल्याला ग्रेनरी वगैरे टिकवण्यामध्ये किंवा फळाचा आकार वाढवण्यासाठी जे आपण तुम्हाला न्यूट्रीचार्जर एक नावाचं प्रोडक्ट दिलं होतं कॉन्कर नावाचं, तर या प्रोडक्ट विषयी तुम्ही काय सांगू शकता? कारण आपण हे कोण्या कोण्या पिकात वापरलं याचे रिझल्ट कसे वाटतात तुम्हाला?
न्यूट्री चार्जरबद्दल सांगायचं झालं तर प्रामुख्याने दोन तीन कारणं मेजर करण्यात बघा. याला महत्त्वाचं म्हणजे काय आहे, जे आपण टरबूज आणि खरबूज हे पिकं घेतो तर आपल्याला मेजर काय पाहिजे याच्यामध्ये, आपल्याला फळाची साईज पाहिजे.
हो.
तर प्रामुख्याने काय होते माहिती आहे का, ह्या न्यूट्री चार्जरमुळे आहे ना फळाची साईज अत्यंत छान पद्धतीनं हे होते. आणि दुसरी गोष्ट, आता हे माझं खरबूज पीक आहे बघा, त्या खरबूज पिकाला आज जवळपास 60 दिवस झाले, पण 60 दिवसामध्ये बी तुम्ही फळाची साईज बघू शकता आणि या प्लॉटची ग्रेनरी बघू शकता. प्रामुख्याने काय होते, 60 दिवसामध्ये 80 ते 90% प्लॉट बसायचे चान्सेस असतात. पण ह्या न्यूट्री चार्जरमुळे काय झालं माहिती आहे का, एकतर मला फळाची साईज बी वाढलेली दिसायली आणि या प्लॉटची ग्रेनरी जी आहे समजा आजपर्यंत 60व्या दिवशी बी या प्लॉटची ग्रेनरी टिकून आहे.
न्यूट्रीचार्जरमध्ये बहुसंख्य अशा प्रकारचे NPK तर आहेत मित्रांनो, पण याच्यासोबत बहुसंख्य प्रकारचे असे खनिज, मायक्रोन्यूट्रन्स, ट्रेस एलिमेंट्स ऑक्साईड फॉर्ममध्ये दिले आहे. त्याच्यामध्ये चांगला सीवीड वापरला आहे, ऑर्गॅनिक कार्बन वापरला आहे. याचा जो जो CN ratio आहे शेतकरी मित्रांनो 1:10 आहे. त्यामुळं पिकामध्ये जे आहे ना आपल्याला व्यवस्थित असं डेव्हलपमेंट पाहायला मिळते. आपल्याला न्यूट्रीचार्जरमुळे जे वॉटर सोल्युबलवर आपला दरवर्षीचा खर्च होता त्याच्यामध्ये काही बचत झालेली आहे का?
50% बचत झाली आहे.
बचत झाली, म्हणजे आपल्याला वॉटर सोल्युबल कमी वापरून सुद्धा चांगलं हे आता आपल्याला खरबुजाची जे साईज आहे एवढ्या थंडीमध्ये तर किती एक अंदाजे वजन कितीपर्यंत गेलं असेल आपल्याला?
हा, भरपूर. अंदाजे माझं वजन समजा हे खरबुजाचं 500 ग्राम पासून ते 2 किलो पर्यंत साईज गेलेली आहे याची.
याची ग्रे असे फळ गेले व्यवस्थित. बरं, सेटिंग आणि फळाची संख्या तुम्हाला कशी वाटते? म्हणजे भरपूर संख्या आहे का फळांची?
भरपूर भरपूर संख्या आहे. चांगल्या पद्धतीने सेटिंग झालेली आहे.
चांगली पद्धती आहे. शेतकरी मित्रांनो, कसं आहे, कलिंगड असो, खरबूज असो, असे अतिशय कमी दिवसाचं पीक आहे. यामध्ये शेतकरी वारंवार भरपूर वॉटर सोल्युबल जास्त खर्च करतात. शेतकरी मित्रांनो, पिकाला ज्यावेळेस तुम्ही खतं देता, खताचं नियोजन करता, त्या पद्धतीने पीक खतं देण्यापेक्षा त्याचं इम्युनिटी पॉवर कसा राहील, त्याचं खताचं शोषण कसं होईल आणि पिकाला जास्तीत जास्त न्यूट्रिशन जमिनीतून कसे उपलब्ध होतील याच्यावर जर थोडंसं काम केलं तर तुम्हाला चांगले असे रिझल्ट मिळतात. आता शेतकऱ्याची वारंवार त्याच पिकाखाली जमीन असून सुद्धा असं व्यवस्थित आपण कलिंगड खरबूज केले, या मागाला सगळ्यात मोठं श्रेय म्हणजे शेतकऱ्याला जाते. कारण या पिकाला रोज लक्ष देणं गरजेचं आहे, त्याच्यावर वेळोवेळी फवारण्या, न्यूट्रिशन देणं गरजेचं आहे. हे वेळेत केलं तर शक्य आहे. आणि याच्यासोबत आम्हाला या शेतकऱ्यासोबत जेव्हा आपण काम करतो तसं भरपूर काही गोष्टी आम्हाला पण शिकायला मिळत असतात आणि आमचे पण जे अनुभव असतील, आपल्याला शेतकऱ्याला कमी पैशामध्ये उत्पादन काढून देण्यासाठी आम्ही वेळोवेळी प्लॉटला व्हिजिट देतो. बरं, आपल्याला या दरवर्षीच्या नियोजनामध्ये, या नियोजनामध्ये तुम्हाला काय वाटते, आपल्याला थोडी पैशाची बचत झालेली असं वाटते का?
पैशाची बचत झाली आणि मालामध्ये बी वाढ झालेली आहे. आता दरवर्षी कसं होते, आता माझी सतत 7 वर्ष झाले मी हेच पिकं घेतल्यामुळं माझा आवरेज घटत चाललेला होता. पण या काही असे न्यूट्रीचार्ज असे जे प्रोडक्ट आहेत समजा कॉन्कर कंपनीचे, या प्रोडक्टमुळं मला यावर्षी आवरेजामध्ये बी थोडंसं बराच चांगल्या पद्धतीनं फरक दिसलेला आहे.
कसं आहे शेतकरी मित्रांनो, शेतकरता नवीन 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 तंत्रज्ञान अलग अलग पद्धतीचे गोष्टीचे डेव्हलपमेंट करत असते, त्याच्या ट्रायल घेते आणि चांगले रिझल्ट असलेले प्रोडक्ट शेतकऱ्याला देत असते. रेग्युलर प्रोडक्ट साईटला ठेवून नवीन प्रोडक्ट शेतकऱ्याला देण्याचा प्रयत्न करत असते. शेतकरी बंधूंनो, आपल्याला एवढं असं सुंदर प्लॉटचा ट्रस्ट करून, म्हणजे एवढे अनुभव शेतकरी असून सुद्धा सुखकर्ताला सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी शेतकरी बांधवाची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.